वीर सावरकर चौक ते सदभावना चौक रस्ता होणार काँक्रिटीकरण. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पालकमंत्री दादाजी भुसे यांचे प्रयत्न. जुने सिडकोतील वीर सावरकर ते सदभावना चौक रस्ता काँक्रिटीकरणाच्या उंबरठ्यावर. प्रवीण तिदमे यांच्या पुढाकाराने भव्य प्रकल्पाची सुरुवात. नाशिक शहरातील महत्त्वाच्या रस्त्यांपैकी एक असलेल्या वीर सावरकर चौक ते सद्भावना चौक या डांबरी रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथ शिंदे आणि नाशिक जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री माननीय नामदार श्री दादाजी भुसे यांच्या प्रयत्नातून हा निर्णय घेतला गेला आहे. नाशिक शहरातील नगरसेवक आणि शिवसेना महानगर प्रमुख माननीय श्री प्रवीण तिदमे यांच्या संकल्पनेतून या महत्त्वपूर्ण प्रकल्पाला मूर्त रूप मिळणार आहे. नाशिकमधील जुने सिडको भागात असलेल्या या रस्त्याच्या काँक्रिटीकरणामुळे नागरिकांना सुरक्षित आणि आरामदायी प्रवासाचा अनुभव मिळणार आहे. या प्रकल्पाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता वीर सावरकर चौक, प्रताप चौक, जुने सिडको, नाशिक येथे आयोजित करण्यात आला आहे. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमासाठी सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. काँक्रिटीकरणामुळे रस्त्याची स्थिती अधिक मजबूत होईल आणि पावसाळ्यातील अडचणींना सामोरे जाण्यासाठी ही एक उपयुक्त पाऊल ठरणार आहे. नागरिकांनी याचा लाभ घ्यावा आणि शहराच्या विकासासाठी सहकार्य करावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.